काम काल आणखी एक कुत्रा भुंकला. हा नारायण राणे नेपाळी. विचित्रपणा आहे महाराज. समाज असून समाजाचा असून समाजाच्या विरोधात बोलतात. पाटलांनी सांगितलं समाजाची मी तुमच्यावर टीका करणार नाही, जरा तोंड सांभाळून बोललो पाहिजे. मनोज जरांगेने आमचा ठेका घेतला काय? मनोज जरांगेने आपली उंची शोधावी किती आहे? आणि म्हणतो कोण ज्याची उंची मुळात दीड फूट आहे तो राणे. मनोज जरांगेने विचार करून बोलावं. आथरुणावर पडून मनोज जरांगेने नाटकं करू नये. मनोज जरांगेने विचार करून बोलावं, आपली उंची किती आहे त्याचा विचार करावा. मी म्हटलं राणे साहेब तुमचे दोन पोर आणि तुम्ही एकावर एक जरी उभे राहिले तरी जरांगे पाटला इतकी उंची होणार नाही. आमच्या वाघावर टीका करू नका, हे मराठे सहन करणार नाही. जरांगे पाटलांनी लढा उभा केला. आज त्या युद्धाच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. सगळे सोयऱ्याच्या जी आरचा अंमलबजावणीसाठी त्यांचं उपोषण आहे. भगवान ज्ञानोबा तुकोबा, भगवान पंढरीश परमात्मा त्यांच्या मागणीला लवकरात लवकर यश देवो ही ज्ञानोबा तुकोबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सामाजिक धर्माची काय ताकद आहे हे मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिले. याच्या पुढे जाऊन सांगू गड्या, जे रक्त जीवन जगताना फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं ना, एक दिवस त्याचंच रक्त त्याला घराबाहेर हाकलून दिल्याशिवाय राहणार नाही. जे रक्त फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं, एक दिवस त्याचंच रक्त त्याला वृद्धाश्रमामध्ये हाकलून दिल्याशिवाय राहणार नाही. पण जे रक्त जीवन जगताना इतरांच्या रक्ताचा विचार करतं त्याच्या नावाचा इतिहास झाल्याशिवाय राहणार नाही. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राजाधिराज छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्याच्या अगोदर या महाराष्ट्राची अवस्था होती कशी? घरट्यातील पक्षी सुरक्षित नव्हते की गोठ्यातील जनावर सुरक्षित नव्हते, मंदिरातील देवदेवतांच्या मूर्ती सुरक्षित नव्हत्या की घराघरातील माता भगिनी सुरक्षित नव्हत्या. जिकडे तिकडे आकांत मांडला होता दुश्मनाने आकांत, आणि अशा आकांत मांडलेल्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये ज्याने स्वतःच्या मनगटाच्या जोरावर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, औरंग्या घायाळ केला, अफजल्याचा कोथळा काढला, शाहिस्त्याची बोट छाटली आणि अशा सर्व दुश्मनांचा नाश करून सह्याद्रीचा चक्रवर्ती सम्राट झाला. अशा धर्मवीर, कर्मवीर, शूरवीर, दानवीर छत्रपती शिवरायांना सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून मानाचा मुजरा करा माईबाप. अशा छत्रपती शिवरायानं साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. राज्याचा राज्यकारभार पाहत असताना जाती जातीत भांडणं लावणारे अनेक पुढारी तुम्ही आम्ही पाहिले असतील, पण अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून बलाढ्य स्वराज्य निर्माण करणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले. राज्याचा राज्यकारभार पाहताना नशेमध्ये बेधुंद राहणारे, पण एवढं स्वराज्य निर्माण करून सुद्धा ज्यानं उभ्या हयातीत सुपारीच्या खांडाचंही व्यसन केलं नाही, असा आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले, जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले बायांना नाचवणारे, पण जगाच्या पाठीवर एकमेव संस्कारी राजा झाला, माता माऊल्यांना वाचवणारा, त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मासाहेब जिजाऊंनी दिलेल्या संस्काराच्या जोरावर आणि फर्जंद शहाजीराजे भोसलेंनी दिलेल्या शिकवणीच्या जोरावर महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. अठरा पगड जातीचे मावळे सोबत घेतले होते. एक एक रणमर्द जिगरबाज रांगडा मावळा महाराजांच्या सोबत होता. अठरा पगड जातीचे मावळे सोबत होते. मराठा होता, धनगर होता, चामार होता, कुमार होता, साळी होता, तेली होता, माळी होता, भिल्ल होता, ओडार होता, मातंग होता, मुस्लिम होता, ब्राह्मण होता. अशा अठरा पगड जातीच्या लोकांना महाराजांनी एकत्र करून स्वराज्य निर्माण केले. राजांना वेळ प्रसंगी खांद्याला खांदा लावून लढणारा एक एक जिगरबाज मावळा प्राणपणाला लावायला तयार होता आणि महाराजांच्या शब्दा खातीर मरायलाही तयार होता. पन्हागडावर राजे अडकलेले. सिद्धी जोहर नावाच्या दुश्मनानं गडाला चोहोबाजूने वेढा मारलेला. राजांच्या समवेत पोटावर मोजण्या एवढे मावळे, दुश्मनानं हजारो सैन्याने गडाला वेढा मारलेला आहे. मग शिवा काशीद नावाच्या न्हावी समाजाच्या तरण्या बाणपोराला आपल्यासारखा पेहराव घालून राजानं सिद्धी जोहर नावाच्या दुश्मनाच्या भेटीला पाठवलंय. राजांना वाचवण्यासाठी शिवा काशीद नावाचा न्हावी समाजाचा मावळा गेला आणि या स्वराज्यासाठी जान कुर्बान करून गेला. एकीकडे पन्हागडाच्या मागच्या वाटेनं बाजी प्रभूंच्या मदतीनं राजांची पालखी विशाळगडाकडे कूच करत होती. राजांची पालखी आता घोडखिंडीपर्यंत आली होती. राजांची पालखी बाजी प्रभून घोडखिंडीमध्ये थांबवली होती आणि बाजीनं राजाला सांगितलं, राजा जा लवकर, आपण विशाळगड जवळ करा, आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली गरज अधिक आहे. राजा लाख मेले तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा आमचा राजा जगलाच पाहिजे. शब्द देऊन बाजीनं घोडखिंडीमध्ये जबाबदारी स्वीकारली. बाकी मावळ्यांनी राजे विशाळगडाकडे निघाले. साडेतीनशे मावळे घेऊन बाजी घोडखिंडीमध्ये थांबलेले. बाजीचे साडेतीनशे मावळे घोडखिंडीमध्ये झाडा झुडपात लपून बसले आणि एकटे बाजी रणांगणात उभे आहे. राजे विशाळगडाकडे निघाले. सिद्धी मसूद नावाचा दुश्मन राजांचा पाठलाग करत आला. भागो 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 भागो, शिवाजी का पीछा करो. दुश्मन शिवाजी भाग गया, दुश्मन भाग गया, शिवाजी भाग गया.
पीछा करो शिवाजी का, कहा गया वो बाजी, कहा गया वो शिवाजी, कहा गया वो दख्खन का चूहा. सैतानाचे आवाज बाजीच्या कानावर आले. एखाद्या वाघानं डरकाळी टाकावी तशी बाजीनं मान सिद्दी मसूद नावाच्या दुश्मनाकडे वळवली आणि दुश्मनाकडे बघून बाजी म्हणतात, ओय कुठं निघालात पुढं? तुमचा बाप शिवाजी राजा तर कधीच सुखरूप विशाळगडावर पोहोचला. वा माघारी म्हणता क्षणी हजारो दुश्मन बाजीच्या अंगावर धावून आले. ढाल समशेर उपसल्या गेल्या. झाडा झुडपात लपून बसलेले बाजीचे साडेतीनशे मावळे रणांगणात आले होते. ढाल समशेरी उपसल्या होत्या. ढाल समशेरीचे वार होत होते. बाजीचे साडेतीनशे मावळे हजारो दुश्मनावर तुटून पडले. बाजीचे हजारो मावळ्यावर तुटून पडले. साडेतीनशे मावळे, हजारो दुश्मन साडेतीनशे मावळ्यावर तुटून पडले. ढाल समशेरीचे वार होत होते. कुणाचे हात छाटले जात होते, कुणाचे पाय छाटले जात होते, कुणाचे मस्तक छाटले जात होते. अरे घोडखिंडीत रक्ताचा सडा पडत होता. घोडखिंड रक्ताने माखून निघत होती. अरे घोडखिंडीची जोखीम स्वीकारलेले बाजी अंगावर आणि छातीवर वार झेलत होते. बाजीच्या अंगावर एक ठिकाण उरलं नाही जिथं वार झाला नाही, तरी बाजी लढत होती. अरे बाजीच्या अंगावर एक जखम नाही असं ठिकाण नाही जिथं जखमा झाल्या नाही, तरी बाजी लढत होते. रक्तबंबाळ झाले बाजी, परेशान झाले बाजी, गंभीर जखमे झाले बाजी. कोणीतरी यावं आणि म्हणावं, बाजी बासकी आता किती जखमा झाल्या अंगावर, चिंता नाही वाटत का तुम्हाला? हो बाजी बास करा की आता लढायचं मरायचंय बाजी तुम्हाला, चिंता नाही वाटत का या जखमाची? भीती नाही वाटत का बाजी मरणाची? तसं बाजीनं म्हणावं, ओय ना चिंता ना भीती, देव आमुचा शिवछत्रपती. शेवटच्या श्वासापर्यंत बाजीची समशेर लढत होती आणि साडेतीनशे मावळ्याच्या जोरावर एक नाही दोन नाही तब्बल आठ तास या घोडखिंडीतल्या साडेतीनशे जिगरबाज मावळ्यानं सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहरच्या सैन्याला पळता भुई थोडी करण्याचं काम केलं. राजे गडावर पोहोचले. तीन तोफांचा आवाज बाजीच्या कानावर आला. एक, दोन, तीन. राजे गडावर पोहोचले आणि आणि राजानं बाजीनं या घोडखिंडीत बलिदान दिलं. म्हणजे या घोडखिंडीचं नाव सुद्धा केलं होतं पावन खिंड. आणि याच पावन खिंडीचा इतिहास बाजींच्या शौर्याशी जोडला गेला. मी तुम्हाला सांगेल की नाही, विचार आमच्या तुकोबारायांनी का करावं लागलं हे बाजींना, तेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतायत.
हे आमा करणे काम, हे आमा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हे काम केल्यानं आमच्या धर्मरूपी बीजाचं नाव वाढणार आहे. मी सांगेल गड्या, ज्या महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही सप्ताह आयोजित केला ना, त्या महाराजांना जर साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केलं नसतं आणि घोडखिंडीमध्ये बाजीनं जे वार स्वतःच्या छातीवर झेलले ना, ते वार जर कदाचित राजांवर झाले असते आणि राजांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं ना, तर कदाचित पिशोरच्या जाधव गल्लीतला हा सप्ताह सुद्धा झाला नसता. ही कृपा त्या महाराजांची आहे. म्हणून महाराजांनी धर्मासाठी केलेलं कार्य गड्या कधीच विसरू नका. महाराज जर जन्माला आले नसते, स्वराज्य जर निर्माण झालं नसतं आणि पिशोरच्या लोकांना वाटलं असतं सप्ताह करायचा, तर एवढं सोपं होतं काय?
वा वा वा. महाराज जन्मले नसते, सप्ताह करायचा ठरला असतं तर परवानगी घ्यावी लागली असती. महाराज जन्मले नसते, स्वराज्य निर्माण झालं नसतं तर राज्याचा राज्यकारभार दिल्लीच्या गादीवर बसणाऱ्या औरंग्या नावाच्या कुणीतरी बादशहानं पाहिला असता. दिल्लीच्या गादीवर बसून त्यानं महाराष्ट्राचा कारभार पाहिला असता. मोठ्या डौलात तो बैठ बस बसलेला राहिला असता. एका बाजूला त्याच्या पाच पन्नास बायका पडद्याच्या पाठीमागं बसलेल्या राहिल्या असता. त्याच्याजवळ पानाचा ठेला ठेवलेला राहिला असता. पान खाऊन जागी थुंकत बसलेला तो राहिला असता आणि राज्याचा कारभार त्यानं पाहिला असता. तुम्हाला जर वाटलं असतं पिशोरमध्ये सप्ताह करायचा तर त्याची परवानगी घ्यायला दिल्लीला जावं लागलं असतं. सगळ्या लोकांच्या सह्याच्या पत्र एका कागदावर सह्या घ्याव्या लागल्या असत्या. एका बाजूला महिला मंडळीच्या सह्या घेतल्या असत्या. सगळ्या सह्याचं पत्र घेऊन आम्हाला दिल्लीला परवानगी घ्यायला जावं लागलं असतं. या बाबाचं काय नाव आहे? हे तोंडाला रुमाल बांधलेले. तुमचं तुमचंच काय नाव बाबा तुमचं? काही बेहू नका, दक्षिणा मागत नाही, काय नाही. काय नाव बाबा?
दगडू पाटील.
दगडू पाटील. आडनाव दगडू पाटील. जर राज्य त्याचं राहिलं असतं ना, आपले महाराज जर जन्माला आले नसते ना, त्याची परवानगी घ्यायला जावं लागलं असते. या सगळ्यांच्या सह्या घेतल्या असत्या आपण. हा, आणि प्रबोधन प्रतिष्ठानला वाटलं असतं सप्ताह करायचं. या सगळ्यांच्या सह्याचं पत्र घेऊन तुम्ही आणि मी दोघ जण दिल्लीला गेलो असतो. आले असते तुम्ही? होतं म्हणा, कुठं नेतो मी तुम्हाला, होतं म्हणा. आम्ही दोघं गेलो असतो. जर राज्य त्याचं राहिलं असतं ना तर आपले नाव काही आपल्या लोकांसारखे राहिले. मी काय गजानन महाराज राहिलो नसतो, मी अब्दुल भाई झालो असतो. आणि तुम्ही काय दगडू पाटील राहिले नसते, तुम्ही गफूर चाचा झाले असते. आणि या सगळ्या लोकांच्या सह्या घेऊन आम्ही दिल्लीला गेलो असतो. औरंगजेब बादशाह समोर आम्ही सप्त्याचा प्रस्ताव टाकला असता आणि त्याने मग त्याच्या वेळेनुसार त्याच्या सवलतीनं मला आवाज दिला असता, आव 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 अब्दुल भाई आओ, गफूर चाचा तुम भी आओ. मग मी त्याला म्हटलं असतं, हुजूर हम पिशोर के जाधव गल्ली में सप्ताह करना चाहते हैं. त्याला कशाचा सप्ताह कळवतो महाराज? अशी दाढी खाजत तो म्हटला असता, ए सप्ताह क्या होता है? मग हळूच गफूर चाचा म्हटले असते, हुजूर जहाँ एक महाराज बोलता है बाकी सगळे ऐकते है, उसे सप्ताह कहते है. आमची हिंदी अशी. आणि एवढं सगळं ऐकून जर त्याला कळाला असता सप्ताह तर झाला असता सप्ताह, नाहीतर सप्ताह सुद्धा झाला नसता. विनंती एवढीच विनोद म्हणून सोडा, त्यांना गफूर चाचा आजच्या दिवसच म्हणा, पुन्हा मला पिशोरमध्ये यायचंय, कारण मी ऐकलंय पिशोरचे जाधव लोक लय डेंजर आहे.
त्यानं दिली असती परवानगी तर झाला असता सप्ताह, नाही तर सप्ताह सुद्धा झाला नसता. हिंदू म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. महाराजांनी स्वराज्य निर्माण करून सगळ्यांना एकत्र आणलं. महाराज एकत्र आलं पाहिजे, धर्म टिकला पाहिजे, धर्माचं रक्षण झालं पाहिजे, धर्म आम्ही टिकवला पाहिजे. आणि धर्म टिकवणं तुमच्या आमच्या हातात आहे. ऐका ऐका, मुसलमानाचे पोरं चार चार पाच पाच वेळा दिवसातून चार चार पाच पाच वेळा मस्जिदमध्ये जाऊन जर न चुकता नमाज पडत असेल ना, तर आमच्या हिंदूच्या बावळट पोराने कमीत कमी एकदा मंदिरात येऊन देवाचं दर्शन केलंच पाहिजे. आमच्या धर्माची शिकवण आमच्या लेकरांना सांभाळ. आता या पंधरवाड्यामध्ये मला वाटतं सहा सात तारखेपासून तर एक वीस एकवीस तारखेपर्यंत एक पंधरवाडा असतो. जसा पितृ पंधरवाडा असतो ना अण्णा, तसा एक पाश्चात्य पंधरवाडा देशभरामध्ये असतो. त्या पंधरवाड्यामध्ये कॉलेज जीवनातले पोरं एक डे साजरा करतात. Sari day, teddy day, Valentine day, rose day, अजून भरपूर असतात. बाकीचे तुम्ही घरी गेल्यावर पाहून घ्या. वेगवेगळ्या प्रकारचे डे कॉलेज जीवनामध्ये या फेब्रुवारी महिन्यामध्ये पोरं साजरी करतात गड्या. मी सांगेल गड्या, ही आमच्या भारताची संस्कृती नाही, ही आमच्या भारताची संस्कृती नाही, तर हे पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण आहे. चौदा फेब्रुवारीला कोणता दिवस साजरा केला जातो पोरं? Valentine day. चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे असते. कॉलेजचे पोरं पोरी हातामध्ये माकडासारखं गुलाबाचं फुल घेऊन इकडे तिकडे फिरतात. खरं सांगू, चौदा फेब्रुवारीला हातामध्ये गुलाबाचं फुल घेऊन माकडासारखं फिरण्यापेक्षा एकोणावीस फेब्रुवारीला हातात भगवा घेऊन जे झेंडा घेऊन फिरा, छत्रपतींचा मावळा असल्याचा अभिमान तुम्हाला वाटल्याशिवाय राहणार नाही. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला भारताचे तरुण पोरं पोरी कॉलेज जीवनामध्ये व्हॅलेंटाईन डे नावाचा डे साजरा करत होते. एकीकडे तरुण पोरं पोरी व्हॅलेंटाईन डे साजरा करत होते आणि त्या चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस ला भारताचे काही तरुण जवान सीमेवरती छातीत गोळ्या झेलत होते. भारताच्या सीमेवर पुलवामा या ठिकाणी पाकिस्तानच्या हरामखोर दहशतवाद्यांनी दहशतवादी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये पुलवामा येथे भारताचे बेचाळीस जवान शहीद झाले. कुणाचं नुकतंच लग्न झालेलं आहे, कुणी माय बापाचा एकुलता एक आहे, कुणाची छोटी छोटी लेकरं आहे. अरे आपल्या कुटुंबावरती संसाराची राख रांगोळी करून आमचे जवान जर सीमेवर छातीत गोळ्या झेलतायत गड्या, त्यांच्या प्रती आम्ही कधीतरी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. एका जवानाला छोटा भाऊ नव्हता, त्याचा बापही या जगात राहिला नव्हता, नुकतंच लग्न झालं होतं त्याचं.
त्याच्या पत्नीनं त्या जवानाच्या चितेला अग्नी दिला. अरे आपल्या मालकाला लग्न झाल्याच्या नंतर अगदी काही महिन्यामध्ये आपल्या मालकाच्या चितेला अग्नी देण्याचं दुर्भाग्य त्या पत्नीला लाभलं. तरी ती पत्नी म्हणत होती, माझा मालक या देशासाठी जान कुर्बान करून गेला, याचा मला गर्व वाटतो, अभिमान वाटतो. त्या वीर पत्नीचा आदर म्हणून आम्ही चौदा फेब्रुवारीचा दिवस व्हॅलेंटाईन डे नाही तर ब्लॅक डे म्हणून साजरा केला पाहिजे, शहीद दिन म्हणून साजरा केला पाहिजे, कारण आमचे जवान त्या दिवशी सीमेवरती गेलेत. खरं सांगू, आम्हाला रात्रभर सुखाने झोप लागावी यासाठी आमचे जवान रात्रभर छातीची ढाल करून सीमेवर लढतायत. आमच्या जवानाला दिवाळीचा सण नाही, आमच्या जवानाला दसऱ्याचा सण नाही, आमच्या जवानाला रंगपंचमी नाही. अरे आमचे जवान नागपंचमीला गावी येत नाही. आमच्या जवानाला फक्त देश सेवा करण्याचं त्यांचं काम आहे. आमच्या जवानाप्रती आदरभाव राखा. मी खरं सांगू, देशाची सेवा करणारे जवान हे आत्ताच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये आपला धर्म टिकवत आहेत गड्या. त्यांनी जर देशाचं रक्षण केलं नाही, मातृभूमीचं रक्षण केलं नाही ना, तर तुम्हाला आम्हाला पुन्हा पारतंत्र्यात यायला वेळ लागणार नाही. म्हणून त्या जवानाप्रती कधीतरी आदरभाव राखा. हिंदू म्हणून जन्माला आलोय आम्ही, हिंदू म्हणून मरायचंय आम्हाला, हिंदू म्हणून कधीतरी एकत्र या. जाती जातीत भांडू नका. अनेक लोक येतील तुम्हाला जाती जातीत भांडणं लावायला, भडकवायला. जाती जातीत भांडू नका, सगळ्या जाती आपल्या आहे. हिंदू म्हणून एकत्र या. एकत्र येण्याची फार मोठी ताकद आहे. हिंदू म्हणून एकत्र येण्याची काय ताकद आहे? दहा वर्षात हिंदू एकत्र आले तर प्रभू रामचंद्रजीचं मंदिर अयोध्येमध्ये झालं. ही हिंदूच्या एकत्र येण्याची ताकद आहे. आपण कधीच विसरू नका. पण हिंदू धर्माच्या खपल्या काढणारे हिंदूच आहे. राम मंदिर अयोध्येत झालं, एका मुसलमानाचा विरोधात स्टेटमेंट नाही राम मंदिराच्या. पण हिंदूच्याच काही नासक्या आणि कुजलेल्या अवलादी हिंदूच्या विरोधात बोलण्याचं काम करतात. जितेंद्र आव्हाड नावाचा कुत्रा म्हणतो, राम प्रभू चौदा वर्ष वनवासात होते, ते काय चौदा वर्ष शाकाहारी राहिले का? राम शिकार करून खात होते. मी म्हणत असतो, या जितेंद्र आव्हाडाचं नाव मुळात जितेंद्र ठेवले चुकीचं, तो जितुद्दीन पाहिजे होतं. एक बाई आणि एक माणूस कायम आमच्या धर्माच्या संप्रदायाच्या विरोधात बोलतात. जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन शेख.
आणि दुसरी बाई बडी बेगम साहिबा उर्फ सुषमाताई अंधारे, कायम आमच्या देवा धर्माच्या संतांच्या विरोधात मी सांगेल गड्या, वारकरी संप्रदायाकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंदू देव देशाबद्दल आणि वारकरी संताबद्दल जर कुणी इथून पुढे बोलाल तर वारकरी कीर्तनकार म्हणून मी सांगेल, मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदवायचे तुकोबारायांच्या या प्रमाणाची प्रचिती येणाऱ्या काळात हा वारकरी तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. हे आता आम्ही सहन करणार नाही. हिंदू म्हणून एकत्र या गड्यांनो, धर्म जपणं आपली काळाची गरज आहे. आणि जर धर्म जपला जर तर आम्ही आता धर्म हिंदू हिंदू म्हणून जर एकत्र आलो नाही ना तर येणाऱ्या काळात आमची एकत्र येण्याची इच्छा असली तरी आम्हाला एकत्र येता येणार नाही. म्हणून धर्माचं रक्षण करा, धर्माचं पालन करा. पिशोरच्या जाधव गल्लीमध्ये गणरायाच्या समोर, या मोठा गणपती मंदिराच्या समोर जो काही पाच वर्षापासून सप्ताह सुरू आहे ना, या सप्ताहाच्या माध्यमातून हजारो श्रोत्यांची लक्षणीय उपस्थिती, महाराष्ट्रातील नामवंत दिग्गज कीर्तनकाराचे कीर्तनाचे कार्यक्रम आणि उत्कृष्ट गायनाचार्य मृदंगाचार्याच्या उपस्थितीत हजारो श्रोते करत असलेलं ज्ञानार्जन हे खऱ्या अर्थानं महत्वाच्या धर्माच्या पालनाचा एक विषय आहे. धर्माच्या पालनामध्ये पिशोरच्या लोकांचा फार मोठा वाटा आहे. मी आल्यानंतर ऐकलं किती सप्ताह होतात पिशोरमध्ये? पंधरा सप्ताह एकट्या पिशोर गावात होतात गड्या. आमच्या गावाकडे एक सुद्धा होणं फार कठीण आहे. फार मोठं काम धर्माचं आहे, हे काम आपल्याला पुढे घेऊन जायचंय. जगद्गुरु तुकोबाराय शेवटी म्हणतात, बाबा या धर्माच्या कामामध्ये आम्ही सगळ्यांना एकत्रित करू, एकसंघ करू, कसल्याही प्रकारचा भेदभाव भीडभाड न राखता हे काम आम्ही पुढे घेऊन जाऊ असं महाराज म्हणतायत. अभंगाच्या चारही चरणाचा भावार्थ तुम्हा सगळ्यांच्या समोर मांडला. एकदा संप्रदायाच्या नियमाप्रमाणे विठोबा रुक्माई भजन घेऊन दोन मिनिटामध्ये सेवेला पूर्णविराम. विठोबा
ठोबार
चला प्रायोजक, चला आजचे आजचे प्रायोजक
कुमार ठोबार
सागर भैया जाधव.
ठोबार कुमाई, हरी विठोबार कुमार,
चला गुरुजी लवकर.
ठोबार कुमार, ठोबार कुमाई,
सर्वांनी टाळी वाजवून भजन करा.
कुमार, ठोबार कुमार,
पुरुष मंडळी, महिला मंडळ, तरुण मंडळ, सर्वांनी भजन करायचं.
बार बार कुमाई
कुमाई,
बार कुमाई बार कुमाई
कुमाई बार कुमाई बार कुमाई
बार कुमाई बार कुमाई बार कुमाई बार कुमाई बार कुमाई बार कुमाई
बार कुमाई बार कुमाई बार कुमाई कुमाई बार कुमाई बार कुमाई
बार कुमाई. झालंय माझं कीर्तन, थांबायचंय मला, पण मी सुरुवातीपासून पाहतोय गड्या, गाणारे एवढे सुंदर गातायत, वाजवणारे एवढे सुंदर वाजवतायत, हार्मोनियमवाले बाबा सुद्धा हार्मोनियम वाजवतायत, साऊंड सिस्टमवाल्याचं सुद्धा आमच्याकडे बारीक लक्ष आहे, पण खाली बसणाऱ्यांनी अजून काही धक्का लावून घेतला. माझी सगळ्या पुरुष मंडळीला विनंती आहे गड्या, आपण आपले दोन्ही हात वरती करा. सगळे पुरुष मंडळी, महिला मंडळ तुम्ही राहू द्या खाली, तुम्ही खाली घ्या. यांच्यावरती कॅमेरा फिरवा एकदा पुरुष मंडळीवरती, हात ताट करा पुरुष मंडळी. महिला मंडळ तुम्ही म्हणत असाल पुरुषांना हात वरती करायला सांगितले, आम्हाला का सांगितले नाही? पुरुषांना हात वरती करायला सांगितले कारण पुरुषांच्या मनगटामध्ये बळ असतं आणि महिलांच्या तोंडात म्हणले. महिला मंडळ यांचं म्हणणं आहे महिलांच्या तोंडात बळ असतं. आता मी काय बोललो नाही बुवा, यांचं म्हणणंच आहे ना, आपलं बळ दाखवून द्या आणि जोरात गर्जना करा. पिशोरच्या कोपऱ्यापर्यंत आवाज गेला पाहिजे, पंचक्रोशी हादरून गेली पाहिजे. अरे पिशोर मधील जाधव गल्लीच्या गणपती मंदिरासमोर प्रबोधन प्रतिष्ठानच्या माध्यमातून, सागर भाऊंच्या माध्यमातून सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं, हे कळालं पाहिजे. सगळ्यांनी हात ताट करायची, गर्जना करायची. छत्रपती शिवाजी महाराज की. असा आवाज ताट आला पाहिजे. एक तर पुरुषाची संख्या कमी आहे, पिशोरचे सगळे पुरुष मंडळी काय कारगिलच्या युद्धाला गेले का? हात ताट करा. महिला मंडळ जोरात गर्जना करायची, पंचक्रोशीपर्यंत आवाज गेला पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की प्रभु रामचंद्र भगवान की
जय. जय. जय.
ज्यांनी गर्जना केली त्यांना धन्यवाद, ज्यांनी केली नाही त्यांना शंभर वेळा धन्यवाद. सागर दादा, हार काढू का? मला भीती वाटते हो. मी असं ऐकलंय गांधी घराण्यातल्या कोणत्या तरी व्यक्तीला हारामध्ये.